इकडे चल, इकडे चल, ये इकडे चल, लवकर ये, चल इकडे ये, चल चल चल. आपण मालिश करू डोक्याची. मालिश करायची ना डोक्याची तुझ्या. कशी रे? आ, कशी कशी कशी? हे पहा, हा कुत्रा जाण्या गाईच्या सोबत असतो आणि रोज मालिश करण्यासाठी येत आहे. त्याला असं डोक्याला हे केल्यानंतर खूप छान वाटतं. हो, पप्पी नको, पप्पी नको, पप्पी नको. पप्पी घेतो हा रोज. कसं वाटतंय तुला? हं? कसं वाटतंय सांग. कसं? इकडं बघ, कसं वाटतंय? हं? कसं वाटतंय? हं? चांगलं वाटतं ना? हं? अरे इकडे बघ, इकडे बघ, इकडे कुठे आहे? इकडे इकडे इकडे. ए आ काय काय कसं वाटतं? करायची का मालिश करायची? पप्पी घेतो नको. हं? हं. बस का? बस ना? हं. बस ना? हं? बस. हं, जा आता. कुठे आहे गाई? कुठे आहे आपली? तुझी आई कुठे आहे? गाई, गाईला हा सोडत नाही असा हा श्वान आहे. गाईला हा शोधत आहे आता सध्या कुठं दिसती म्हणून. गाईचा आणि याला दोघांना लळा लागलेला आहे. दिवसातून हा अनेक वेळा भेटायला येतो. हं? जाऊ का आता मी? चल चाललो, चल. मुक्या प्राण्यांनाही भावना असतात. मुक्या प्राण्यांनाही लळा लावल्यानंतर ते जवळ येतात. जाऊ का? <laughs> काय सांग की, काय म्हणतो? काय वा, काय सांगतो? काय चावायचं? काय चावतो? काय हे चावणार नाही म्हणा, है ना? हं. बस की आता. हं? बरे, बस ना, बस का आता? जाऊ का? चाललो मी, मी जाऊ, चाललो. जाऊ का? जाऊ का मी? तुझं काय, तुला काय यायचं काय? ए इकडे बघ. हां, काय काय काय? अय्यो, बसायचं. हा हा, पप्पी घेतो काय? पप्पी पप्पी घेतो. हे रे, हं?
जाऊ का आता? मला जायचं आहे बाहेर. बाहेर चाललो मी. हो पप्पी, पप्पी नको पप्पी बाब्बा. जा जा आता जावा. चला जाऊ का आता? मी चाललो चाललो मी. चल. काय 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 सांगायचं तुला? तुला काय सांगायचंय? काय काय सांगायचं तुला? काय काय सांग? चावत आहे की? चावत आहे ना? चावत आहे ती. ते चावत आहे का? इंजेक्शन घेतो का तो? इंजेक्शन खजवत आहे ना? हं? खजवत आहे. हा चला आता मी चाललो बस.